ओम शांती. 11 एप्रिल 1982. या मुरलीचे नाव आहे व्यर्थ चा त्याग करून समर्थ बना. आज बाप दादा विकर्माजीत संन्यासी आत्म्यांना पाहत आहेत. ब्राह्मण आत्मा बनणे म्हणजे श्रेष्ठ कर्म करणे आणि विकर्माचा संन्यास करणे. प्रत्येक ब्राह्मण आत्म्याने जन्मताच हा संकल्प केला की आता आम्ही सर्व सुकर्मी बनून गेलो. ब्राह्मण म्हणजे श्रेष्ठ. बाप दादा म्हणतात, कोणत्याही विकाराच्या अंशमात्रही वशीभूत होऊन कर्म करणे म्हणजे विकर्म करणे. सुकर्म म्हणजे श्रीमतच्या आधारावर कर्म करणे. व्यर्थ बोल समर्थ बनू देणार नाही, म्हणजेच श्रेष्ठ भाग्यवान बनू देणार नाही. श्रेष्ठ कर्म केल्याने वर्तमान मध्येही श्रेष्ठ कर्माचे प्रत्यक्ष फळ, खुशी आणि शक्तीचा अनुभव होईल. आपल्यासाठी प्रत्यक्ष फळ आणि दुसऱ्यांसाठी सेवा डबल जमा होते आणि वर्तमानच्या हिशोबाने भविष्य तर जमा होतेच. व्यर्थ म्हणजे साधारण कर्म, बोल, वेळ याचाही त्याग करून नेहमी समर्थ, नेहमी अलौकिक म्हणजे पद्मापदम भाग्यवान बना. बाप दादा म्हणतात, तुम्ही सगळे ब्राह्मण आत्मा विश्वमंचावर हिरो आणि हिरोईन आहात. अशा आत्म्यांचा एक एक सेकंद, एक एक संकल्प, एक एक बोल, एक एक कर्म हिऱ्यापेक्षाही मौल्यवान आहे. तुमचे जड चित्र पहा. एका सेकंदाच्या दर्शनाचीही किंमत द्यावी लागते.
तुमच्या एका संकल्पाची इतकी किंमत आहे की आजपर्यंत ते वरदान मानले जातात. भक्त लोक म्हणतात, एक सेकंद, एक सेकंद तरी दर्शन दे. दर्शन वेळेची किंमत आहे. वरदान संकल्पाची किंमत आहे. तुमचे बोल आजही दोन वचन ऐकण्यासाठी तडपतात. दृष्टीची किंमत, नजर पडली की भरून पावलो असं म्हणतात. प्रत्येक सेकंद अलौकिक म्हणजे अमूल्य असला पाहिजे. वर्तमान आणि भविष्य डबल फळ मिळणारा असला पाहिजे. बाप दादा म्हणतात, एक बल एक भरोसा म्हणजे नेहमी निश्चय असला पाहिजे की जी साकारची मुरली आहे तीच मुरली आहे. जी मधुबनवरून श्रीमत मिळते तीच श्रीमत आहे. बाबा मधुबनशिवाय आणखी कुठेही भेटू शकत नाही. नेहमी एका बाबाच्याच ज्ञानात निश्चय असला पाहिजे. मधुबनवरून जे ज्ञान सांगितले जाते तेच ज्ञान खरे आहे. मधुबनमध्येच बाबा येतात. मधुबनमध्येच बाबांची मुरली चालते. बाप दादा म्हणतात, मुलांनो, तुम्ही संगमवरच बेगर टू प्रिन्स बनले, कारण आत्ताच तुम्ही पुराणी दुनिया आणि जुन्या संस्कारांपासून बेगर आणि ज्ञानाचा खजाना, शक्तीचा खजाना, सगळ्यांचे राज्य अधिकारी बनले. पहिले अधीन आत्मा होते. कधी देहाचे अधीन कधी मनाचे अधीन तर कधी धनाचे अधीन होते. पण आता अधीनता म्हणजे बेगरपण संपले. आता अधिकारी बनले. आता स्वराज्य, मग विश्वाचे राज्य. ओम शांती.